सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 34. श्लोक पाहूयात. आचार्या पितरः पुत्रास्तथैव च पितामहाः मातुलाश्वशुराः पौत्राः श्याला संबंधिनस्तथा श्याला संबंधिनस्तथा. श्लोकाचा अर्थ पाहूयात. आचार्य म्हणजे गुरुजन, पितरः म्हणजे पितृगण, पुत्रः म्हणजे पुत्र, तथा म्हणजे तसेच, एव म्हणजे खचितच, च म्हणजे सुद्धा, पितामहः म्हणजे पितामह, मातुलः म्हणजे मामा, श्वशुरः म्हणजे सासरे, पौत्रः म्हणजे नातवंडे, शियाला म्हणजे मेहुणे, संबंधीन म्हणजे नातलग, तथा म्हणजे तसेच. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, गुरुजन, काका, मुलगे, आजे, मामा, सासरे, नातू, मेहुणे, त्याचप्रमाणे इतर आप्त आहेत. अर्जुन स्वभावाने क्षत्रिय आहे, मात्र आत्ता नैराश्यामुळे तो भलतेच विचार करत आहे. अर्जुन प्रगल्भ बुद्धीचा व अत्यंत परिपक्व विचारांचा होता. त्याचे क्षत्रियत्व जागे झाले की तो युद्ध करून सर्वांना मारेल हे भगवंत जाणतात. इथे युद्ध लढण्याकरता, स्वतःचे प्राण देण्याकरता कोण कोण आले आहेत हे अर्जुन सांगत आहे. त्यामध्ये गुरुजन, आजोबा, काका, मुलगे, नातू, मामा, सासरे, मेहुणे व इतर आप्त आहेत. अर्जुन भगवंतांचा स्वाभाविक भक्त होता, त्यामुळे त्याच्या दुष्ट चुलत्यांचा आणि बांधवांचा सूड घेणे आवडले नाही, पण त्या सर्वांची हत्या करणे ही भगवंतांचीच योजना होती. भगवत भक्त दुष्टांचा सूड घेऊ इच्छित नाही, पण दुष्टांनी भक्तांचा केलेला अपराध भगवंत कधीच सहन करत नाहीत. स्वतःच्या अपराधाबद्दल भगवंत एखाद्या व्यक्तीला क्षमा करू शकतात, पण भक्तांना दुखाविणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला भगवंत क्षमा करत नाहीत. म्हणून दुष्टांना क्षमा करायची इच्छा अर्जुनाला असली तरीही त्यांचा वध करण्यासाठी भगवंत दृढनिश्चयी होते.
समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.